नमस्कार मंडळी, मी तन्वी, तुमचे स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही आपला थंबनेल आज बघितलाच असेल, उकळत्या पाण्यामध्ये नारळ टाकून आज कोणती रेसिपी बरं आपण बनवणार आहोत आणि ही रेसिपी अगदी खमंग, स्वादिष्ट आणि खूपच छान होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघितलं, सुरुवातीला मी पाण्याला उकळ येऊन दिलेला आहे आणि नारळ जसा पाहिजे त्या सर्व दिशेने गोल फिरून घेते आहे, म्हणजे तो सगळ्या बाजूनी शिजला जाईल. पाण्याला उकळल्यानंतर ज्या बाजूला मी फिरवते त्या बाजूला जरा दोन ते तीन मिनटं झाकण ठेवते आणि पुन्हा त्याला चांगली वाफ आल्यावर पुन्हा त्यावर झाकण ठेवून पुन्हा दुसरी बाजू वाफवून घेते. अशा सगळ्या बाजूने आपण हा नारळ वाफवून म्हणजे शिजवून घेणार आहोत, ज्या कारणाने हा नारळ आपल्याला पटकन बाहेर काढता येईल, म्हणजेच आपल्याला खोबरं व्यवस्थितपणे काढता येईल. तर येथे बहुतेक आपला सगळ्या बाजूने नारळ गोल फिरवून झालेला आहे. आता आपण हे नारळाचं पाणी काढून घेऊया आणि नारळ बाजूला ठेवून देऊया, म्हणजेच तोपर्यंत नारळ आपला थंड होऊन जाईल. आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपल्याला एक छोटीशी वाटी भरून मूगडाळ घ्यायची आहे. जवळजवळ वीस ते पंचवीस ग्रॅमच आहे ही मूगडाळ, तसेच साबुदाणे सुद्धा वीस ते पंचवीस ग्रॅमच आहेत येथे. तर ही मूगडाळ आणि साबुदाणे मी अर्धा तास अगोदर भिजत घातलेले होते. आता काय करायचे आपल्याला, त्याच कढईमध्ये थोडे पाणी घालून मूगडाळ आणि साबुदांदूळ छानपैकी शिजवून घ्यायचे. जसा जसा थोडाफार फेस येईल डाळीवर तर तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे आणि ढवळत राहायचं आहे आणि छानपैकी आपल्याला हे दोन्ही पण शिजवून घ्यायचे आहे. आपली डाळ अजून व्यवस्थित शिजण्यासाठी थोडेसे मी पाणी घालून घेते, म्हणजे आपली डाळ छानपैकी शिजून जाईल. एका बाजूला हे दोन्ही पण आपलं शिजतच आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण काय करूया, आपण जो नारळ घेतलेला शिजवून तो फोडून घेऊया. नारळ फोडताना त्याच्यातले जे पाणी आहे ते गरम असेल, त्याच्यामुळे जरा फोडताना व्यवस्थित नारळ फोडून घ्यायचा आहे. तर येथे आपला नारळ फोडून झालेला आहे. थोडासा कोयत्याच्या साहाय्याने मी तो ओपन करते, म्हणजे यातलं जे गरम पाणी आहे ते खाली पडून जाईल आणि आपल्या हाताला चटका बसणार नाही. तर आपला नारळ येथे ओपन करून झालेला आहे. आता या नारळाच्या एका कवडीचा आपण वापर करणार आहोत. तर त्यासाठी मी खलबत्त्याचा जो दांडा असतो किंवा आपल्या लसूण ठेचायचा जो ठेचा असतो त्याच्याने आपल्या ह्या नारळावरचे कवच काढून घेते. हे बघा, आपण उकळल्यामुळे असं अख्खेच्या अख्खी आपली वाटी निघणार आहे, तुम्ही येथे बघू शकता. तर ही वाटी मोकळी झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, आता येथे आपली अर्धी कवड व्यवस्थितपणे निघालेली आहे. आता मी कटिंग पॅड घेते आणि या खोबऱ्याचे तुकडे करून घेते बारीक बारीक. तसेच तुम्ही आपल्या या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या काही नवीन नवीन रेसिपी बनवेल त्या तुम्ही सगळ्यात पहिले बघू शकाल.
तर येथे आपले सर्व खोबऱ्याचे तुकडे बारीक करून झालेले आहेत. आता एक काम करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि हे जे सगळे खोबऱ्याचे जे तुकडे आहेत ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आपण हे खोबऱ्याचे तुकडे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, अर्ध्या ग्लासापेक्षा थोडंसं कमी पाणी ह्यामध्ये घालून पुन्हा हे मिक्सरमधून फिरवून काढायचे आहे. तसेच बाजूला ठेवलेली आपली साबू तांदूळ आणि मुगाची डाळसुद्धा छानपैकी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. जवळजवळ शंभर ग्रॅम हे गूळ असेल. तुम्हाला ज्याप्रमाणे गोड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही हे गुळाची क्वांटिटी वापरू शकता. नाहीतर तुम्ही गुळाऐवजी जर साखर जरी वापरलात तरी चालेल, पण गुळाला जी चव येते ना ती खरंच खूप छान असते. आता ह्यामध्ये आपण सर्व गूळ व्यवस्थितपणे वितळवून घेऊया आणि तसंच यामध्ये तूप घालून घेऊया एक चमचा, वेलची पूडसुद्धा घालून घेतलेली आहे. आता मस्तपैकी हे सर्व आपण मिश्रण एकत्रित एकजीव करून घेऊया. वाह, खरंच खूप छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण जे खोबरं करून घेतलेलं आहे ना ते एका पातळ कपड्यामध्ये घ्यायचं आहे आणि संपूर्णपणे त्याचं दूध काढून या खिरीमध्ये घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही ओळखलंच असेल, आपण येथे साबू तांदूळ, मुगाची डाळ आणि तसेच खोबरं वापरून मस्तपैकी खमंग, स्वादिष्ट आणि एकदम भारी अशी खीर बनवणार आहोत. तसेच मद्रासीमध्ये याला पायसमसुद्धा बोलतात. खरंच खूप छान सुगंध सुटलेला आहे पूर्ण घरभर आणि आपली स्वादिष्ट अशी खीरसुद्धा येथे तयार झालेली आहे. फक्त थोडंसं अजून त्याला आटवूया म्हणजे त्याला मस्तपैकी घट्टसरपणा येऊन जाईल. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि आवडली असेल तर पटकन एक लाईक करा आणि तसेच तुमच्या फ्रेंड सर्कल आणि रिलेटिव्हसोबत आपली ही लिंक शेअर करा. फायनली आपली खीर म्हणजेच पायसम तयार झालेला आहे. चला तर आपली ही डिश सर्व करून घेऊया. खरंच आपली खीर खूप स्वादिष्ट, खमंग आणि रुचकर अशी झालेली आहे. तर येथे मस्तपैकी आपली डिश सर्व करून झालेली आहे, म्हणजे आपलं पायसम भरून झालेलं आहे. आता त्यावर मस्तपैकी बारीक किसलेलं खोबरं आपण घालून घेऊया. ओ वाव, सो यमी. पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन या. तोपर्यंत बाय बाय, thank you.